आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
Rajapeth police स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध ऑनलाईन वरली जोरात चौकशी कोण करणार? अमरावती पोलीस आयुक्त साहेब याकडे लक्ष देतील का? नुकत्याच राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अमरावती MIDC मध्ये अवैध दारूचा कारखाना पकडण्यात आलाय. परंतु अशा प्रकारचे अनेक अवैध धंदे राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू असल्यानंतर सुद्धा त्याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत आहे. मागील 2 वर्ष अगोदर राजापेठ पोलीस स्टेशनला दबंग ठाणेदार म्हणून मनीष ठाकरे यांच्या रूपाने कर्तव्यदक्ष अधिकारी ठाण्याला लाभले होते. त्यानंतर राजापेठच्या हद्दीमध्ये अवैध धंदे करणाऱ्यांचे धागे दणावले होते. त्या ठिकाणी असतात ते ठिकाणी अवैध ऑनलाईन वरलीवाल्यांना व IPL मध्ये सट्टा लावणाऱ्यांना पकडण्यात आले होते. त्यानंतर IPLच्या काळामध्ये सुद्धा दबंग मनीष ठाकरे ठाणेदार साहेब यांच्या वर्चस्व या ठिकाणी दिसून येत होते. परंतु जेव्हापासून माननीय मनीष ठाकरे साहेब नागपूरला बदली होऊन गेल्यानंतर राजापेठ ठाणे अंतर्गत अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. मनीष ठाकरे साहेब यांनी त्यावेळी केलेली कारवाई आज सुद्धा तेच लोक अवैध धंदे करत आहे. परंतु आता त्यावर कारवाई का बरं होत नाही हेच लक्षात येत नाही. कुठेतरी या ठिकाणी पाणी मुरत आहे अशी लोकांमध्ये चर्चा व्यक्त होत आहे. परंतु स्थानिक पोलिसांचे त्याकडे दुर्लक्ष होत आहे अशी बातमी आम्हाला सूत्राकडून मिळाली. आता यानंतर राजापेठ येथील नवनियुक्त ठाणेदार महेंद्र अंभोरे यावर कशाप्रकारे अंकुश लावण्यात कितपत योग्य ठरतात, कारण सातुर्णा गोपालनगर, नवाथे साईनगर अशा अनेक ठिकाणी अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. परंतु संबंधिताकडे याकडे दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणचे असलेले डीबी कर्मचारी सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहे अशी माहिती सूत्राकडून मिळाली. Maharashtra 7 TV news मुख्य संपादक Jaykumar Bute.